नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, बातमी आहे आनंदाची मोठी बातमी. कर्मचाऱ्यांना सोन्याची लॉटरी. 18,000 रुपये पगार मिळवणाऱ्या कर्मचाऱ्यांचा पगार 50,000 रुपये होणार. आली नवीन अपडेट समोर. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज हाती आली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार बंपर वाढ होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आता सोन्याची लॉटरी लागणार आहे. कर्मचाऱ्यांचा पगार 18,000 रुपयावरून थेट 50,000 रुपये होणार. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेऊया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची तसेच आनंदाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी नोकरीत काम करणाऱ्यांसाठी आणि सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची आशादायक बातमी आहे. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला अधिकृत मंजुरी दिली आहे. त्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांच्या मनात नव्या आशा निर्माण झाल्या आहेत. 2016 मध्ये लागू झालेल्या सातव्या वेतन आयोगानंतर आता आठव्या वेतन आयोगाची वेळ जवळ आली आहे. 2027 पासून हा आयोग प्रत्यक्षात अंमलात आणला जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. नेहमीप्रमाणे केंद्र सरकारने दर 10 वर्षांनी वेतन आयोग नेमण्याची परंपरा कायम ठेवली आहे. हा आयोग कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांचा पगार आणि पेन्शन या दोन्ही गोष्टीचा फेर आढावा घेऊन नवे प्रमाण ठरवतो. आता नवीन आयोगामध्ये अध्यक्ष आणि सदस्य कोण असतील हे लवकरच जाहीर होणार आहे. 2026च्या अखेरीस आयोगाच्या स्थापनेला चा अहवाल सादर केला जाईल आणि त्यानंतर 2027 पासून नव्या आयोगाच्या शिफारशी लागू होतील आणि कर्मचाऱ्यांना त्याचा फायदा होईल. आणि म्हणून 2027 पासून नव्या शिफारशी लागू होण्याची दाट शक्यता आहे. या आयोगामुळे पगारात किती वाढ होणार या संदर्भात अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण होणार किंवा झाले असेल. वेतन आयोग हा पगार पे मॅट्रिक्स नावाच्या पद्धतीने ठरवला जातो आणि यामध्ये पे मॅट्रिक्स ठरवताना कर्मचाऱ्यांचा दर्जा, पद आणि सेवा ज्येष्ठतेचा अनुभव लक्षात घेऊन पगार ठरवण्यात येतो. यावेळी फिटमेंट फॅक्टर या घटकच्या साहाय्याने पगार ठरवण्यात येणार आहे आणि यावेळी फिटमेंट फॅक्टर 2.57 वरून 2.86 पर्यंत वाढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांचा मूळ पगार व त्यावर मिळणाऱ्या भत्त्यात मोठी लक्षणीय वाढ होणार आहे. याचा थेट परिणाम म्हणजे एक सामान्य कर्मचाऱ्यांचा पगार 18,000 रुपयाहून तब्बल 50,000 रुपये पेक्षा अधिक होऊ शकतो. ज्येष्ठ पदावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा पगार 1,06,000 रुपयापर्यंत वाढण्याची शक्यता आहे. ही वाढ केवळ आकड्यामध्येच नाही, तर लाखो कुटुंबामध्ये नवीन आर्थिक स्थैर्य आणि दिलासा घेऊन येणारी महत्त्वपूर्ण बातमी आहे. हे बदल केवळ काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी मर्यादित नाही, तर अनेक वर्षापासून समान पेन्शन घेणाऱ्या निवृत्त कर्मचाऱ्यांनाही याचा मोठा फायदा होणार आहे. नव्या पगाराच्या गणनेनुसार पेन्शनची पुन्हा गणना ठरवली जाईल, म्हणजेच आता त्यांना अधिक रक्कम मिळेल. त्यामुळे त्यांच्या आयुष्याच्या पुढच्या टप्प्यात अधिक स्थैर्य आणि आत्मनिर्भरता निर्माण होईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.